कोल्हापुरातील तावडे हॉटेल जवळील वीटभट्टी नाल्यातून मैला मिश्रित आणि काही कारखान्यांचं रासायनिक पाणी थेट पंचगंगा नदीत मिसळत आहे. या नाल्यावर सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्यासाठी निधी मिळालाय, पण अजूनही काम सुरू झालेलं नाही. त्या उलट वर्षानगरमध्ये चव्वेचाळीस कोटी रुपयांचा सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्याचा घाट घातलाय. गरज नसताना त्या ठिकाणी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा आरोप Kolhapur शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीनं केलाय. वीटभट्टी नाल्यावर सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारणीला टाळाटाळ होत असल्याबद्दल प्रशासकांवरच गुन्हा दाखल करण्याचा इशारा नागरिक कृती समितीनं दिलाय.
Kolhapur महानगरपालिका प्रशासनाच्या अजब कारभाराचा नमुना सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारणीबाबत दिसून येतोय, असा आरोप Kolhapur शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीनं केलाय. नागरिकांचा विरोध डावलून चव्वेचाळीस कोटी रुपयांचा सांडपाणी प्रकल्प उभारण्याचा महापालिकेचा प्रयत्न आहे. त्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पात केवळ तीस टक्के पाण्यावर प्रक्रिया होणार आहे आणि पुढं सत्तर टक्के खराब सांडपाणी वाहून जाणार आहे. गंभीर बाब म्हणजे शुद्ध केलेलं पाणी सुद्धा सोडून दिलं जाणार आहे. वर्षानगर सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पातून शुद्ध झालेलं पाणी शहाजी कॉलेज इथं जयंती नाल्यात येऊन मिसळणार आहे. त्यामुळं चव्वेचाळीस कोटी रुपये खर्चून हा प्रकल्प राबवणं खरोखर आवश्यक आहे का, अशी विचारणा कृती समितीनं केली आहे. वर्षानगरमधील नागरिकांचा प्रकल्पाला विरोध असतानाही केवळ तीस टक्के कमिशन लाटण्यासाठी हा प्रकल्प लादला जात असल्याचा आरोप कृती समितीनं केलाय. तर दुसरीकडे अनेक नाल्यातील सांडपाण्यावर प्रक्रिया न करता हे पाणी थेट पंचगंगेत सोडलं जात आहे. अशा नाल्यांवर तातडीनं प्रकल्प उभारणं गरजेचं आहे. तावडे हॉटेल परिसरात वीट भट्टीजवळ मोठा नाला वाहत असून त्या नाल्यात मैला मिश्रित सांडपाणी, कारखान्यांचं रसायनयुक्त पाणी, मोठ्या जनावरांचे कत्तल केलेले मांसाचे अवयव आणि रक्त थेट मिसळत असतं. हेच पाणी पंचगंगेत सोडलं जातं. शिवाय शिरोली, गांधीनगर, वळिवडेपासून रुई बंधाऱ्यापर्यंतच्या नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. वीटभट्टी नाल्याजवळील विहीर घाण पाण्यानं भरली असून या परिसरातील शेती सुद्धा नापीक बनली आहे. त्यामुळे शेतकरी वर्गातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत.
ठिकाणी आमचं शेत आहे आणि इथंच ओढा आहे. ओढ्याच्या कडेलाच अ, कचरा वगैरे टाकतात आणि जनावरांची घाण पण म्हणजे मांस पण टाकतात. त्यामुळं आणि इथं वास पण खूप घाण येतोय आणि आमच्या विहीर आहे तिथं, त्या विहिरीच्या ठिकाणी म्हणजे पाणी खराब जात आहे सगळं, म्हणजे शेत आमचं खराब झाले, बाद झाले.
वीटभट्टी नाल्यावर सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारावा यासाठी निधी मंजूर झाला असून कामाची वर्क ऑर्डर नोबेल आणि सह्याद्री कन्स्ट्रक्शनला देऊन चार वर्ष उलटली आहेत. प्रकल्प उभारणीसाठी लागणारी जमीन देण्यास शेतकऱ्यांनी संमती दिली आहे. कृती समितीनं सुद्धा वारंवार पाठपुरावा केलाय, तरीही या प्रकल्पाचं काम सुरू झालेलं नाही. निव्वळ टक्केवारी मिळण्यासाठी हा प्रकल्प रेंगाळत ठेवलाय असा आरोप कृती समितीनं केला असून आता महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्यावरच फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा इशारा कृती समितीनं दिलाय.